सरपंच व ग्रामसेवक यांची चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची मागणी. गणेशपूर तालुका साक्री येथे सन 2014-15 मध्ये जिल्हा परिषद समाज कल्याण अंतर्गत दलित वस्ती सुधार योजनेचा निधी शाहू राजपूत वस्तीत वापरून शासनाची दिशाभूल करणाऱ्या गणेशपूर येथील सरपंच व ग्रामसेवक यांची चौकशी करून गुन्हे दाखल करा अशा मागणीचे तक्रारी निवेदन भारिपच्या वतीने सहाय्यक गट विकास अधिकारी श्री महेंद्र कोर यांना देण्यात आले. निवेदन देण्यासाठी भारिपचे विधानसभा संघटक कमलाकर मोहिते, सतीश मोहिते, सुरेश गिरी, दीपक वाघ, नितीन अहिरे, प्रदीप मोहिते, उदय मोरे, सिद्धार्थ वाघ, परेश पिंपळे, पवन वाघ, अविनाश वाघ, आशिष शिंदे, सरोन खाटीक, अमृत भवरे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. Prakash Wagh, Swabhimani news channel, Sakri.
20/2/2019 मोजे गणेशपूर येथे सन 2014-15 मध्ये जिल्हा परिषद समाज कल्याण अंतर्गत गणेशपूर गावास दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत आलेला निधी व दलितांच्या नावावर निधी मंजूर करून दलित वस्तीत काम न करता राजपूत वस्तीत काम केले आहेत व शासनाची दिशाभूल करणाऱ्या ग्रामसेवक, सरपंच यांच्यावर चौकशी समिती नेमून गुन्हे दाखल करण्यात यावे अशा आशयाने आम्ही भारिप बहुजन वंचित आघाडीच्या माध्यमातून माननीय उपगट विकास अधिकारी साहेब साक्री यांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही म्हटलेलं आहे की दलितांचे फक्त 3 घरं आहेत मोजून, पण शासनाची दिशाभूल करून दलितांच्या नावाने जास्तीत जास्त निधी बळकवून त्यांना त्यांच्या पोळ्या लाटायच्या असतात, त्यांना त्यांचे पोटं भरायचे असतात आणि याला जबाबदार गणेशपूर ग्रामसेवकाचे, गणेशपूर गावातील ग्रामसेवक हे सरासरी जबाबदार आहेत आणि सरपंच जबाबदार आहेत. यांनी मला माहितीच्या अधिकारात यांनी मला उत्तर दिलं नाही, यांना पत्र पाठवलं, यांनी उत्तर दिलं नाही. याचा अर्थ असा होतो की या गणेशपूर गावामध्ये दलितांच्या नावावर निधी बळकवला गेलेला आहे.